नाईकजी यांचं स्वागत आणि सत्कार आपण करत आहोत. मी विनंती करते, सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी सर्वप्रथम सर्व जे महापुरुष आहेत त्यांच्या प्रतिमांचं पूजन आपण करत आहोत. वसंतराव नाईक साहेब, त्याचबरोबर सहकार महर्षी संतुजी थोरात साहेब, त्याचबरोबर अण्णासाहेब शिंदे साहेब यांची प्रतिमा तिथे ठेवलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की प्रतिमेचं पूजन त्यांनी करावं. महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त, शेतकरी दिनानिमित्त सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेब यांच्या प्रेरणेने आणि अण्णासाहेब शिंदे यांच्या प्रेरणेने आज हा युवा शेतकरी सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटाने नाशिक येथे पार पडत आहे. जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून हे 9वं वर्ष आहे की आपण विविध जिल्ह्यांमध्ये काम करत असलेल्या युवा शेतकरी सहकाऱ्यांना सन्मानित करत आहोत. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा सत्कार ईश्वर तांबे, संभाजीनगर जिल्हा समन्वयक यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. सह्याद्री फार्म्सचे माननीय विलास शिंदे सर आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र आमदार माननीय मनोज कायंदे दादा, जे आता जय हिंद युवा चळवळीचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य म्हणूनही काम करतील, त्यांचा सत्कार कुणाल जतकर, यवतमाळ यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
विनंती करतो की आपण विचार मंचावरती यावं.
जय हिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा 2025 चे पुरस्कारार्थी आहेत माननीय वर्षा संजय मरकड, गाव मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शेती विभागातील गांडूळ खत निर्मिती, देशी दुग्ध उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जय हिंद लोक चळवळीच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जय हिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
यानंतर माननीय अभय भालचंद्र पवार यांना विनंती करतो की आपण विचार मंचावरती यावं. मान्यवरांना विनंती करतो की आपण अभय भालचंद्र पवार यांना सन्मानित करावं.
जय हिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा 2025 चे पुरस्कारार्थी आहेत माननीय अभय भालचंद्र पवार, गाव निकुंभे, तालुका धुळे, जिल्हा धुळे. शेती विभागातील ड्रॅगन शेती उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जय हिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जय हिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन.
साहेब आणि त्यांच्या विचारावर समोर चालणारे हे तांबे आणि थोरात परिवार यांच्या पुढाकाराने जय हिंद लोक चळवळ यांनी आयोजित केलेला युवा शेतकरी सन्मान सोहळा 2025 आणि त्यांचा हा 9वा वर्ष, अशा या कार्यक्रमाला उपस्थित मंचावर आमचे मार्गदर्शक वडीलधारी आणि ज्यांना बघून आम्ही राजकारणात आलो, जरी राजकीय परिवारातील असेल पण आधुनिक राजकारणात आम्ही त्यांना.